नमस्कार मित्रांनो, पेरणी करावी का असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्याला पडलेला दिसतोय. आज वीस मे आहे आणि सध्या पावसाचं वातावरण आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, कमी अधिक प्रमाणामध्ये पडतोय, काही ठिकाणी मोठा पडतोय, कुठं कमी पडतोय. आणि शेतकरी अंदाज बांधतायत की पेरणीच्या पूर्वीच म्हणजे तीस मेच्या आत पेरणी करून घ्यावी का. त्या संदर्भामध्ये काही तज्ज्ञ लोकांचं असं मत आहे की किती जरी पाऊस पडला आणि काही झालं, तीस मेच्या आत तुम्ही पेरणी करू नका. पेरणी करण्यासाठी योग्य वेळ ही सात जून ते पंधरा जून या दरम्यान पिकाला अनुकूल असं पाऊस पडला असेल तर तुम्ही त्या काळामध्ये पेरणी करून घ्यावी, तो पेरणीसाठीचा योग्य काळ असेल. जर काही लोकांना वाटत असेल की आपण पेरणीच्या तीस मेच्या आत पेरणी करून घ्यावी, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी थोडं सावध भूमिका घेणं गरजेचं आहे. अठ्ठावीसच्या नंतर तुम्ही एकोणतीस तीसपर्यंत अठ्ठावीस करून पेरणी केला तर चालू शकतो, पण त्यासाठी तिथे खोल ओल जमिनीमध्ये होणं गरजेचं आहे. झाले असेल तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की सात जूनपर्यंत म्हणजे तीसच्या नंतर सात जूनपर्यंत आठ जूनपर्यंत पूर्ण कडक ऊन जरी पडलं तरी ते पीक वापून निघू शकेल त्या ओलीवरती, असा अशी खात्री असेल तर हरकत नाही, पण ती सुद्धा एक रिस्कच असणार आहे. पेरणीसाठी योग्य वेळ ही जूनमधलीच एक ते पंधरा जून अशी असणार आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सध्या पडतोय आणि त्यामुळे शेतकरी अंदाज बांधतायत, अनेकाच्या प्रतिक्रिया ऐकायला भेटतायत की पेरणी जर लवकर करून घेतली तर त्याचा फायदा होईल. आता याच्यामधलं एक सूत्र जर आपण लक्षामध्ये घेतलं तर अठ्ठावीस ते तीस मेच्या दरम्यान जर पेरणी कोणी केली असेल, शेतकऱ्यांनी केली समजा, तर ह्याचे काही फायदे पण आहेत. म्हणजे शिवारामधील जे इतरांची पिकं आहेत त्यापेक्षा तुमचं पीक एक पंधरा दिवसांना लवकर आलेलं असेल. गृहीत धरा तुम्ही अठ्ठावीस एकोणतीसला पेरणी केली आणि काही शेतकऱ्यांनी पुन्हा सात जूनची वाट पाहून पाऊस पडल्याच्या नंतर कोणी दहाला अकराला बाराला पंधराच्या दरम्यान त्यांनी पेरणी करतील. कमी अधिक एक दहा ते पंधरा दिवसामध्ये फरक पडतो. त्यामुळे बेनिफिट हा होतो की ज्या वेळेला किडी पडण्याचा, रोग पडण्याचा एक माहोल होत तयार होतो, वातावरण तयार होतं शिवारामध्ये, त्यावेळेला तुमच्या पिकाने एक टप्पा पार केलेला असतो, एक टप्प्याने ते पुढे गेलेलं असतं. म्हणजे समजा कळी पड्या कळ्या निघायचा एक हंगाम शिवारामध्ये चालू झाला आहे, तर त्यावेळेला तुमचा तुमच्या पिकानं कळ्या निघून गेलेल्या असतील, बऱ्याच चट्टे पिट्टे धरायच्या त्या प्रक्रियेमध्ये ते पीक तुमचं घ्यायला असेल, चालू झालेलं असेल. आणि ज्या वेळेला इतर शेतकऱ्यांच्या चट्टे धरायला चालू होतील त्यावेळेला तुमच्या बऱ्यापैकी शेंगा तयार झालेल्या असतील. आणि ज्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बऱ्यापैकी शेंगा लागलेल्या आहेत परंतु आणखीन पक्व झालेल्या नाहीत, त्या काळामध्ये तुमच्या शेंगा पक्वतेच्या मार्गाला लागलेल्या असतील. त्यामुळं त्या त्या हंगामामध्ये जे काही कीड आणि रोग पडतात त्याचा मोठा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती निश्चितपणे होत नाही. हा फायदा शंभर टक्के आहे. परंतु रिस्क एवढी आहे की जर तीसच्या नंतर गॅप पडला तर काय, जर ती रिस्क घ्यायची असेल तर मग हे काही फायदे पण आहेत. त्यामुळं आपण आपल्या लेवलला विचार करून हा निर्णय घेऊ शकतो. परंतु तज्ज्ञ लोकांचं मत आहे की सात ते पंधरा जून या दरम्यानच पेरणी केली योग्य राहील. पाऊस पाहून, ओल पाहून पेरणीला योग्य असं वातावरण तयार झालं असं वाटलं तर आपण सात ते पंधरा जूनच्या दरम्यान पेरणी करावी, तोपर्यंत वाट पाहावी. आणि जर कुणाला थोडी बहुत रिस्क घेऊन पेरणी करायची असेल तर मग अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही पेरणी करू शकता. परंतु तितकी खोल ओल आपल्या जमिनीमध्ये झाली आहे का पाहून एक पुढे चार आठ दिवस आठ दहा दिवस जरी गॅप पडला पाण्याचा पावसाचा तरी आपलं जे टाकलेलं बी आहे ते पी पीक वापेल आणि ते टिकेल ही इतकी ओल असेल तर मग हरकत नाही. थोडी बहुत इकडे रिस्क आहे, थोडी बहुत तिकडे रिस्क आहे. अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान धूळ पेरणीच्या म्हणजे आपण त्याला धूळ पेरणीसुद्धा म्हणू शकतो. धूळ पेरणी वास्तवात कोरड्या मातीमध्ये असते, परंतु तुम्ही हा धूळ पेरणीचे जे काही बेनिफिट तुम्हाला होतात ते बेनिफिट या ठिकाणी तुम्हाला अठ्ठावीस ते तीसमध्ये होऊ शकतात. त्यामुळं आपल्या लेवलला आपण shetkari आहेत, आपल्याला बरीच काय माहिती असते, त्यामुळे आपल्या लेवलला आपण विचार करायचा आणि निर्णय घ्यायचा आहे की पेरणी करावी किंवा करू नये. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा कमेंटच्या माध्यमातून, जेणेकरून ते वाचून आणखीन काही शेतकऱ्याला त्यातून काही मार्गदर्शन मिळू शकेल. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.